तर हाय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. आणि आता मी आलो आहे मावशीकडे, म्हणजे मावशीकडे जाईन आता, रोडला आहे आणि मावशीकडे जातो याच्यासाठी आज खेकड्यांना जायचं आहे रात्री, तर त्यासाठी चाललो आहे मावशीकडे. आणि बघूया खेकडे भेटतात काय, कारण का आता पाणी खूप कमी झालं आहे. तर चला जाऊया. तर हाय मित्रांनो, आता आम्ही चाललो आहे नदीवरती. तयारी झाली आहे सर्व. आता दगडीखाली आतडी चेपायला चाललो आहे. तर चला जाऊया आणि नंतर मग थोड्या वेळानं बघायला जाऊया. तर चला. बॅटरी मार म्हणजे दिसत. हां, तुला दाखव. मस्त भेटली.
मोठी गावली.
जबरदस्त ना?
हा.
अजून बघू.
हा.
अजून चेक करू का?
चांगली गावली ना?
अशा गावल्या पाहिजे. इथून इथे येते. नाही, ह्याच्या खालीच की आहे.
हा, तिथेच आहे.
नाही, कुठली नाही म्हणत मी.
मग हा हा, ते ह्याच्या खालीच आहे. चांगली मोठीच गावली.
मोठी गावली. अरे ह्याच्या खाली नाही रे बाबू.
ना, तिथेच आहे.
अरे होय ना, मोठीच आहे.
मोठे मोठे. हा, एक तरी इथं गावली चांगली.
हो. अजून एक तरी असू दे.
अरे आयला दोन आहे. पळाली होती. मग
अजून एक आहे.
अजून आहे.
होय.
आयला मग ते दोन पकडू का गेलो रे.
हा, एका झाडाखाली तीन तीन.
तीन. ह्याच्या खाली नाही आहे ना?
हम्म, याच्या खाली ना.
आहे रे, मस्त आहे.
चांगलीच आहे, मोठी.
हा?
मोठी आहे तशी.
अरे, हीच साईज भेटले.
हा.
है ना?
चांगले चांगले गावते अशा. तर अजून हाय वाटतं, ही काय?
हा, कुठं?
हा, ती चांगला दिसतोय ना.
ही काय?
नाही, ही काय दिसली मला. आंगडा मोठा वाटला होता मला.
थांब, चेक करतो. अजून एक आहे.
अजून एक का? तर हाय का?
हाय हाय.
आईला मोठीच गावली. चांगली गावली ना?
एकच होती एकटी.
कशी बी तर एक तरी गावली मोठी.
होय.
किंवा कशी बसले मोठी. चांगली गावली.
चांगली गावली.
एकदम ओपी ओपी वाले कुर्ली गावली आहे मित्रांनो.
लय कडक आहे.
संपलं वाटतं आता. संपलं.
संपले. तर हाय मित्रांनो, रात्री आम्हाला एवढे खेकडे भेटले. इकडे पण आहेत. तर हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. रात्री खेकड्यांना गेलो, ते खेकडे खूप भेटले आणि खूप म्हणजे 20 एक भेटले आणि आता चाललो आहे घरी. तर चला, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.